आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साधी आणि सरळ रेसिपी, ती म्हणजे corn chaat. चला बघूया आपण कशी बनवतात ती रेसिपी. corn chaat बनवण्यासाठी लागणारा साहित्य: मीठ, जिरा पूड, चाट मसाला, लाल तिखट, कोथिंबीर, टमाटर, कांदा, लिंबू आणि मका. आपण हे मका आता उकडून घेणार आहे. त्यासाठी आपण पाणी ठेवलेले आहे, पाणी गरम करीत ठेवलं आहे. पाण्यामध्ये आता मी मका टाकून घेणार आहे. आपल्याला मका फक्त चार ते पाच मिनिटं उकळून घ्यायचा आहे. थोडासा मी मीठ टाकला, आता मी उकळत ठेवलाय. पाच मिनिटं आपण उकळून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला मका कसा उकळून झालाय. मका उकडला ते समजण्यासाठी आपला मका उकडला का तो वर येतो आणि हा आता पाण्याच्या वर तरंगलाय, म्हणजे हा उकडून झालाय. मी आता गॅस बंद करते आणि काढून घेते. मी तवा गरम करीत ठेवलाय, त्यामध्ये आता बटर घालून घेते. आपला बटर वितळला का मग आपण मका घालून घेणार आहे त्याच्यात. मक्याचा कलर बदलला बघा आपला शिजल्यावर. आपण जरा बटरमध्ये त्याला परतून घेणार आहे. चटपटीत खाण्याचा मन झाला तर अशी सोपी रेसिपी आहे. हे बघा, आपण आधी मीठ घातलेले त्यामुळे आता थोडाच मीठ घालते आणि दोन मिनिटं मिठावर परतून घेते. मीठ सगळ्यांना लागलं पाहिजे. आपण आता चाट मसाला घालून घेऊ. सगळ्यांना चाट मसाला मिक्स करून घेतला की आपण लाल तिखट घालून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. पण आता हे जिरा पूड केलेले ती घालून घेऊ. जिरा पूडचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हे मसाले सगळे लागले. मी आता गॅस बंद करून आणि काढून घेते. आता मी बाउलमध्ये काढून घेते. आता आपण याच्यात कांदा घालून घेऊ, टमाटे घालून घेऊ आणि लिंबू पिळून घेऊ. आपण आता मिक्स करून घेऊ. वरून कोथिंबीर घालू. तुम्ही बघू शकता आपला चाट खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sanskriti cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.